राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज तीनशेवी जयंती आहे. त्यानिमित्त नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आणि माझ्या शुभ हस्ते आरंभ करून महाआरतीचा आज आम्ही इथे सगळ्या महिला, सर्व पुरुष जमून महाआरती केलेली आहे शंकराच्या देवळामध्ये. कारण अनेक ठिकाणी अहिल्याताई होळकरांनी घाट बांधून शंकराची मंदिरं ही त्यांनी निर्माण केली होती आणि हिंदुत्व काय, आपले संस्कार काय, आपली संस्कृती काय, ही त्या काळी टिकवण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. आणि आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा सांगता समारंभ गेल्या आठ दिवस सुरू आहे, तो आज आम्ही इथे शंकराच्या मंदिरामध्ये आज महाआरती करून तो समाप्त केलेला आहे.
अहिल्यादेवी होळकर यांनी महिला सशक्तीकरणाचा एक अ, हे दिलं होतं, मेसेज दिला होता. तुम्ही सुद्धा एक महिला प्रतिनिधी आहात, तर महिलांना काय हे काय आव्हान द्याल?
मी महिलांना हेच सांगू शकेन की अहिल्यादेवी होळकरांचा मी एक खारीचा वाटा इथे उचलून सर्व नवा मुंबईमध्ये घाट तयार केले, त्याच्यावर विधी कार्य केलं जातं, त्याच्यावरती तुम्ही म्हणाल तर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होतात आणि घाट असणं फार गरजेचं आहे. ते पहिली सुरुवातीला दोन हजार तीन ते चार मध्ये सगळे घाट निर्माण केले. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून महिलांना कसं सक्षम करता येईल, महिलांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, महिलांच्या हाताला कसं काम मिळेल, यासाठी जनजागृती करून गेले पस्तीस वर्ष मी राजकारणाच्या माध्यमातून समाजकाम करत आहे. आणि अहिल्यादेवी असतील, आमच्या झाशीच्या राणी असतील, माता जिजाऊ असतील, या अनेक महिला आमच्या या राज्यात घडलेल्या आहेत, रमाबाई असतील, त्यांच्या सगळ्यांना स्मृतीला वंदून मी काम करत आहे.
पहा, संपूर्ण देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवून त्यांचा जो गौरवशाली इतिहास आहे, स्फूर्तिदायक असा इतिहास आहे, तो इतिहास सामान्य घटकांपर्यंत पोहोचावा, येणाऱ्या पिढींपर्यंत पोहोचावा अशा दृष्टीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू आहे. तीनशेव्या जयंती निमित्तानं त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर देखील आम्ही मागे नाही आहोत. जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली कॅबिनेट देखील आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी घेतला, आणि मग त्या ठिकाणी जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे करोडचे त्या ठिकाणी प्रोजेक्ट राबवण्याचा निर्णय घेतला. हा किती मोठा सन्मान आहे. जो इतिहास त्यांचा दडवला जात होता, जो इतिहास तो कुठेतरी मागे पडत होता, परंतु ज्या कसं शासन चालवायला पाहिजे, कशा पद्धतीने महिलांची सुरक्षा राखायला पाहिजे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांची त्या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे, आलेल्या पाहुण्यासाठी ती धर्मशाळेपासून तर अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारापर्यंत ज्या पद्धतीनं त्यांनी त्यावेळी तीनशे वर्षापूर्वी जो दृष्टिकोन त्या ठिकाणी घेतला तो दृष्टिकोन आजही त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय काम करतात आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. जो जीर्णोद्धार त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराचा झालं तो पहिला जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला, परंतु त्याच्यानंतर जो जीर्णोद्धार केला तो कॉरिडॉरच्या माध्यमातून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला, परंतु त्यांनी त्यांचा इतिहास विसरले नाहीत. पहिला त्यांचा स्टॅच्यू त्या ठिकाणी उभारला, मोठा स्टॅच्यू आज त्या ठिकाणी आपल्याला गर्वानं आपली छाती फुगून येते की मोठा त्या ठिकाणी स्टॅच्यू उभा केला. त्या ठिकाणी मध्य प्रदेशात विमानतळाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या ठिकाणी दिलं. हे किती मोठा सन्मान आहे आणि तो सन्मान राखण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही देखील या जिल्हा स्तरावर कार्यशाळा घेतली, त्याच्यानंतर कशा पद्धतीने तीनशेवी जयंती साजरी व्हायला पाहिजे, जे जे प्रदेशातून आम्हाला कार्यक्रम आले त्या कार्यक्रमांची अंमलबजावणी माझ्या सगळे सहकाऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून झालं. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कार्यक्रम घेतली. पहिला कार्यक्रम शोभायात्रेचा घेतला, त्याच्यानंतरचा कार्यक्रम महिलांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला, त्याच्यानंतरचा कार्यक्रम युवक मेळावा घेतला. अनेक मंडळ स्तरावर त्या ठिकाणी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी साफसफाईची कामं, अशा पद्धतीनं लोकांमध्ये एक चांगला संदेश जाण्याच्या दृष्टिकोनातून सामान्य घटकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा हा माध्यम आहे. म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. त्याचा सांगता समारंभ आज या ठिकाणी मंदिरामध्ये झालेला आहे. सांगता समारंभ हा आरतीने हवा, महाआरती त्या ठिकाणी घ्यावी, तांडव शिवतांडव स्तोत्र त्या ठिकाणी बोललं जावं, अशा पद्धतीची संकल्पना होती. संकल्पना आम्ही या ठिकाणी पूर्ण केली. त्यांना आम्ही शिवचरणी प्रार्थना केली. अशा पद्धतीनं आमची सांगता समारंभ देखील त्याच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झाला. सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे आणि सर्व मंडळ अध्यक्ष, सगळ्या आमच्या माजी महिला पदाधिकारी सगळ्याच या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहेत. मला खूप खूप त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, परंतु महाआरतीच्या वेळेला देखील एवढ्या मोठ्या संख्येनं आमच्या जेव्हा भगिनी येतात तर या भगिनींच्याच हस्ते आम्हाला ही आरती त्या ठिकाणी घ्यायची होती आणि ती आरती या ठिकाणी आमची झाली. सगळं आम्ही आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी आम्ही सगळं.